नमस्कार भक्तमंडळी, यशदा इंडियामध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीच्या नवदुर्गांपैकी पाचवे रूप म्हणजे माता स्कंदमाता. स्कंद म्हणजे भगवान कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. त्यामुळे स्कंदमाता ही कार्तिकेयाची जननी आणि देवी पार्वतीचे एक रूप मानले जाते. आपल्याला आता माहीत आहे की सतीने योगाग्नीने देहत्याग केल्यानंतर भगवान शंकर गहन तपश्चर्येत लीन झाले होते. त्यांनी जगाशी सर्व संबंध तोडून घेतले. त्या काळात दैत्यराज सुरपद्मन आणि तारकासूर यांनी दुष्टाचाराची परिसीमा गाठली होती. त्यांना वरदान होते की त्यांचा वध फक्त शंकर पार्वतीच्या पुत्रानेच करू हो होऊ शकतो. पण शंकर जर संसारातून अलिप्तच राहिले तर पुत्र कसा जन्मेल? सर्व देवता भयभीत झाल्या. सर्व देवता विष्णूंकडे उपाय मागण्यासाठी गेले. पण विष्णूंनी त्यांना सांगितले, हे संकट तुमच्याचमुळे आले आहे. दक्ष प्रजापतीच्या यज्ञात शंकर सतीला न बोलावल्यानेच सतीने प्राणत्याग केला. त्यामुळं शंकर विरक्त झाला. मग नारद मुनी पर्वतराज हिमालयाच्या कन्या पार्वतीला भेटले. त्यांनी तिला सांगितले, या जन्मातही तुला शंकराशी विवाह करता येईल, पण त्यासाठी कठोर तप करावे लागतील. पार्वतीने हजारो वर्षे कठोर तपश्चर्या केली. अखेरीस भगवान शंकर प्रसन्न झाले आणि दोघांचा विवाह झाला. त्यांच्या मिलनातून तेजस्वी बीज उत्पन्न झाले. ते बीज इतके प्रखर होते की अग्निदेवसुद्धा ते धारण करू शकले नाहीत. त्यांनी ते गंगेला दिले. अखेरीस पार्वतीने स्वतः जलरूप धारण करून त्या बीजाची काळजी घेतली. त्यातून जन्म झाला कार्तिकेयाचा, म्हणजे स्कंदाचा. कार्तिकेयाला सहा मुखे होती आणि त्याला सहा कार्तिका मातांनी वाढवले. त्यामुळं त्याला कार्तिकेय म्हणतात. दक्षिणेत तो मुरुगन म्हणून पूजला जातो. तो देवसेनेचा सेनापती झाला. अपार पराक्रमी, ज्ञानी आणि सर्व देवतांचा प्रिय.
लहानपणीच त्याने ब्रह्माजींना ओमचा अर्थ विचारला. ब्रह्माजींनी हजारो श्लोक सांगितले, पण त्याचे समाधान झाले नाही. शंकरांनी लाखो श्लोकात सांगितले, तरी त्याला पुरेसे वाटले नाही. शेवटी त्याने स्वतःच ओमचा गूढार्थ जाणून घेतला आणि बारा कोटी श्लोकांत साऱ्यांना समजावले. म्हणूनच कार्तिकेय हा पराक्रम, ज्ञान आणि अध्यात्म यांचा संगम मानला जातो. स्कंदमातेच्या चार भुजा आहेत आणि एका हातात त्या शिशु कार्तिकेयाला धरतात. दोन्ही हातात कमळे आहेत आणि चौथ्या हाताने त्या भक्तांना आशीर्वाद देतात. सिंहावर आरूढ असून कमळासनस्थ आहे. स्कंदमाता या विशुद्धी चक्राशी म्हणजेच कंठचक्राशी म्हणजेच थ्रोट चक्राशी संबंधित आहेत. त्यांच्या उपासनेने वाणी शुद्ध होते, भक्ती दृढ होते, ज्ञान आणि निर्भयता प्राप्त होते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची उपासना केल्यास मनातील सर्व भय नष्ट होते आणि भक्ताला आत्मिक उन्नती मिळते. आपण पुढील देवींच्या कथांना ऐकण्यासाठी कनेक्टेड राहूया. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.